तुम्ही बघू शकता बाबा फालुदा.
रोहित
सुरुवात करूया रोहित व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे आपला बाबा फालुदा. आणि खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवत आहे, कारण कामं चालू आहेत खूप, तर थोडा वेळ भेटत नाही व्लॉग बनवण्यासाठी. तर आज आपल्यासोबत विघ्णेश दादा परत जॉईन झालेला आहे आणि आपण चाललो आहे बाबा फालुदा ठाण्याला. तर अशाच प्रकारे आजचा व्लॉग हाच असणार आहे, कारण विघ्णेश पण आहे सोबत, खूप दिवसानंतर आला आहे.
तो कोणता नवीन बाबा
बाबांना काय म्हणते काहीतरी आहे. <laughs> अशाच प्रकारे आम्ही जाणार आणि मस्तपैकी खाणार. आम्ही जाणार होतो हॉटेलला, पण दादांना हॉटेलचं काय खायचं नाही त्यांच्या पायाच्या त्रासामुळं. आणि मग अशाच प्रकारे ब्लॉग कंटिन्यू राहणार आज घरी येईपर्यंत. आजचा ब्लॉग बनेल चांगला मोठा, आणि पण तुम्ही पूर्णपणे ब्लॉग बघा आणि कमेंट करून सांगा. आणि आम्ही चाललो आहे तिथे बाबा फालुदा खायला, तुम्ही पण जावा. या रस्त्याने थोडं लवकर पोचू.
स्पेशल वाला खायचा
काय बोलतो?
स्पेशल वाला.
हां भाई घे ना तू, काय मारायचं ठरवलं ते तर कसं काय, तू कशी मारशील? हां, तर असं असं आमचं काहीतरी थोडा मोठा प्लॅनिंग झाला आहे.
मी त्या दिवशी घरी आणलेलं रे ते, पण त्याच्यात ना पार्सलमध्ये तुला आईस्क्रीम नाही टाकत, टाकतात, पण ते एवढे एवढे तिथं जाऊन कसं एकदम असं भरून देतात.
हां, पण आज फुरसत भेटली आहे, दादानी गाडी पण आणली आहे आणि आम्हाला जायचं पण आहे. तर आज फायनली वेळ भेटला आहे ब्लॉग काढायला. विघ्नेशला आलाय होत आणि विघ्नेशचं म्हणणं आहे की मी काहीतरी थोडंफार खाऊ, म्हणजे घरी जाऊन विघ्नेश शांतपणे झोपेल. हे हे बघा, हे या टाकल्याची अपेक्षा आहे. ह्याच्या बरं झालं पायातच पाणी झालंय.
तिथं हवालदार ना
कुठे कळलं नाकाला. फॉर्च्युनर गाडीची लाईट एवढी पॉवरफुल आहे, एवढी पॉवरफुल आहे की ती डायरेक्ट डोळ्याच्या आतमध्ये जाते.
आमचं झालंय थोडंसं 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 खाऊन आणि आम्ही निघालोय आमच्या रस्त्याला, फालुदावाल्या रस्त्याला. विघ्नेश काहीतरी म्हणत होता की
आणि तो
<laughs> आणि तो दुसरा जो आहे, अरे बाप रे बाप, त्याचे तर लई चोचलेत. आयफोन शिवाय फोन नाही वापरत तो. त्याला रिस्पेक्ट आहे भावानो, त्यांना खरं त्याला खरं इज्जत आहे.
तो आहे इथं आहे का कुठं गेलाय, गायब झाला.
त्याच्यासारखा पैसा कोणाकडंच नाही, पण बरोबर चालतं. कसं करतं मित्रा?
पेट्रोल पंप कुठं आहे सांग फक्त, नाही तर जाताना धक्का मारून जायला लागेल. जाऊ घरीच तसा, पण 100चा भरलेला बरा ना. आधीच पाय तुटले इथं. अरे यार
त्या रोडला होता मित्रांनो लपडा बघता लपडा.
काय
आणि आम्ही आलोय तलाव पाणी, तलाव पाणी. आम्ही चाललोय फालुदावाल्याकडे, मग जाणार आम्ही पेट्रोल भरायला. तर बस आता आम्ही 2 मिनिटात पोचू बाबा फालुदावाल्याकडे आणि दाखवू तुम्हाला बाबा फालुदा. खाताना नाही दाखवणार, तुम्ही बघू शकता बाबा फालुदा. ना ना ना, विषय असा झालाय की याने फालुदा घेतला, खाल्ला आणि रिटर्न पार्सल.
पुरा नाही जात बाबा, आतमध्ये पण अर्धाच जातो तो.
ह्याच्या आलेल्या गळ्याशी एवढा मोठा फालुदा होता, तो खात खात. पण याचं काम भारी झालं मित्रांनो. आज समजला एक फालुद्यामध्ये फायर होऊन जातो एकदम, म्हणजे याला समजत नाही काय खायचं काय नाही. आणि मी बोलतो मी घरी घेऊन जाणार, घरी खाणार, उद्या खाणार आहे, उद्या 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 खाशील ना भावा?
उद्या आता जाऊन गार होईल
हे बघा पैसा, बघा पैसा हातात. आणि आम्ही आता निघतोय पेट्रोल पंपला ना रे, कुठे?
बरोबर.
फायनली आम्ही पोचलोय पेट्रोल पंपला. तुम्ही थोडंसं बघून घ्या पेट्रोल पंप कसं आहे.
तर असं जाऊन वाकडं होईल ना भाई, तुझा झोपाल तुझा.
नाही जात तर घ्यायचा कशाला ना फालुदा, घरी जाऊन खातो, घरी जाऊन खातो ना, उद्या खातो असं पण बोलतोय. <laughs> हा, एवढं तर माहिती आहे की मोठा फालुदा येतो, एखाद दोन कर तर नाही लय खाज यायला, दोन पाहिजे, एक पर्सनल पाहिजे स्वतःसाठी. गेला ना पार्सल बोकंडी. अशा प्रकारे आम्ही पोचलोय सध्या कळव्या नाकाला. पेट्रोल वगैरे भरून झालं, सुसाट निघालो आणि मग निघाल्याबद्दल आम्ही आता पोचू इकडं नाक्याला ब्रिजवर आहे, दाखवतो तुम्हाला ब्रिजचा व्ह्यू.
रोहित, त्या मायाची कोणतरी नवीन भयानी आयटम झाले ना.
हा. माया माने ना, नाही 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 नाही, ते त्याची आयटम नाही, ते त्याची फ्रेंड आहे.
हा, स्टोरी बिरी टाकायला लागते.
हा, मला त्यांनी दाखवलं, हा असं असं आहे. मला ठीक आहे, फ्रेंड आहे ना, मग कर, म्हणजे काय नाही, काय इश्यू नाही. आणि ती राहते कुठं माहिती का? बनारस.
बनारस फ्रेंड कुठून केली लावड्यानी?
हा, इकडं नाही, इकडं नाही ती, इकडं नाही ती. अरे ती चलती चलती गाडी में आई हो. अरे मानेची आयटम सोडून गेली ना, आणि तिला पण तिचा छावा सोडून गेला.
हा,
तर हिचं काहीतरी असंच असं टॉपिकवर बोलणं झालं.
पण त्याला भेटली कुठं बोलायला?
काय माहिती, इंस्टावर भावा शोधत असतो तो, लय दलिंदर आहे.
कुठून पण कधी पण काढते.
मित्रांनो, हा टॉपिक चालू आहे सौरभचा.
आमचा सौरभ ना लय हरामी आहे. जिथं पोरी तिथं सौरभ वास काढ्या.
बघ भावा, मी काय ना बोलत आहे, फक्त हाच बोलतो कंटिन्यू.
फक्त रडत असतो तो, आयटम नाही मला, आयटम नाही. त्याचा इंस्टाग्रामचा DM खोलला ना, अशा पोरी बाहेर निघतील ना. पोरींचा एवढा वेळ आहे ना सौरभ, काय बोलायचं त्याला. लय बेकार नाद आहे त्याला. मुंबईला राहून बनारसचे आयटम पटवतोय.
लॉजिक लाव, लॉजिक लाव, किती हार्ड आहे तो.
फोन बिन करतोय.
अरे काय बोलू, आता फोन आला ना बरं, भैया ती काय कर.
माने लय हरामी आहे रे. अरे तिथे किती मी 4-5 वेळा स्टोऱ्या बघितल्या. ती कोणतरी भाभी नुसते डीपी नाही का ते भैया लोकांच्या असताना एकदम तशावाले डीपी होती. 4-5 वेळा स्टोऱ्या बघितलं. मानेला बोललो, माने ही कोण नवीन भाभी पाठवली? बोलते बा हे नाही पाठवली नाही, बोलतो फ्रेंड आहे.
हा फ्रेंड आहे, मी पण ऍक्सेप्ट केलं त्या
मुंबईला राहून बनारसला पोहोचला ते फ्रेंड बनायला.
आणि मला बोलतो आपण जाऊ गंगेची आरती करायला. आम्हाला
आरती करायला जायचंय, काय करायला जायचंय तुला? पाप धुवायला चालले तर तिथं.
पण ना मित्रांनो, सौरभ आहे ना खूप हार्ड पोरगा आहे, त्याला तोड नाही. मुलगा तसा मनाने खूप चांगला आहे,
आता त्यांनी एवढं पाप केलं तर पाप धुवायला बनारसला जायचे ते.
पण तो लई दलिंदर आहे. बघा, माने भांडणं करणार नाही, सगळं काय गोष्टी काय XYZ काय करणार नाही. चमडीगिरी ही त्याच्याकडून सुटणार नाही, त्याच्या रक्तात आहे, रक्तात चमडीगिरी. पार्टी द्यायची असेल ना मानायला लावला पहिला.
त्याच्यातच टाईट. अरे तो बकासूर आहे बकासूर. एका फालुद्यान काय नाही व्हायचे त्या.
फायनली आम्ही पोचलो आहे मुंब्र्यात. आणि अशाच प्रकारे आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं तुम्ही बघितलंच असेल. तर आपण आपल्या व्लॉगला एंड करण्यात येत आहे. आपण आपल्या ब्लॉगला एंड करतो, कारण आता घरी पोचलो, आता विघ्नेश पण जाणार त्याच्या त्याच्या घरी, त्यासाठी आपण आपल्या ब्लॉगला एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
2025 पासून चांगले वाले ब्लॉग येतील, एकदम बकचोदीवाले.
आणि कमेंट करा आणि ब्लॉगला शेअर नक्की करा. तर गुड नाईट मित्रांनो, टेक केअर आणि लाईक करत जावा, लाईक करा तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.